झालेल्या शिंदे गटाच्या मेळाव्यामध्ये मंत्री भोगावले यांनी जे बोलले की जनतेच्या मनात जे आहेत की राणे दहशतवादी करतायत दहशतवाद कमी मुसळवत आहेत हे सत्य आहे त्यांच्या लाईनीत बसलेले केसरकर पण एकेकाळी राणेंचा दहशतवाद संपवण्यासाठी शिवसेनेत प्रवेश केला होता आणि मंत्री झाले होते आज त्याच्याबरोबर असलेले उदय सामंतांनी मग काही काळ राणे हे दहशतवादी आहेत किंवा दहशतवादी असल्याचे मान्य केले होते त्या त्याचप्रमाणे गोगोरे बोलत असताना त्यांचे स्वतःचे चिरंजीव मोठे चिरंजीव त्या ठिकाणी उपस्थित होते आणि असं असताना आम्ही त्या दहशतवाद सतत दहशतवादीचा आम्ही बरा बऱ्याच वेळा उल्लेख केला आहे आम्ही त्यांच्याबरोबर राहिलेलो आहे आम्ही त्यांच्यावर राम काय कराय केलं ते आम्हाला पण माहिती आहे राणे कधी जेलमध्ये गेले नाही पण राणेनी लोकांना आणि कार्यकर्त्यांना जेलमध्ये पाठवलं अनेक कार्यकर्त्यांनी आज आम्ही असताना पण केलं आणि आता जे त्यांच्यासोबत आहेत ते पण प्रत्येकाच्यावर केसेस घालत करायला लावलेले आहे राणे दुसऱ्याकडून गुन्हे करून घेतात स्वतः करत नाही हा मात्र मान्य आहे त्याचबरोबर जे राणे आज या ठिकाणी जिल्ह्यामध्ये निवडून आले म्हणून सांगतील कोणतरी ते निवडून येतात ते दहशतवाद गुंडगिरी आणि त्याचबरोबर लोकांच्या लोकांना पैसे वाटून निवडून येतात राणेंनी असं काय काम केलं जिल्ह्यात कोणता कारखाना आणला त्या कारखान्यातून लोकांना रोजगार दिला विद्या कोणतं कॉलेज आणलं पण कॉलेजच्या मुलांची हालत काय आहे असलेल्या इंजिनिअरिंग कॉलेजच्या मुलांची हालत काय आहे हीच परिस्थिती सर्व ठिकाणी केलं आहे हॉस्पिटलमध्ये आज कोणत्या प्रकारचा उपचार मिळतो आहे हे सर्व जनतेला ज्ञात आहे त्यामुळे जनतेच्या मनात जे होतं ते भरत गोगाव बोलून दाखवलं एका मुलाने गप घुमूटपणे ऐकून घेतलं आणि दुसरा मुलगा भरत गोगावले माफी मागणारू सांगतात जे एकदा बोलल्यानंतर माफी मागण्याची गरज काय आणि कार्यकर्त्याला माफी मागण्या तर करतो पण जे सत्य तेच भरत गोगावले बोलले त्यामुळे राणे ह्या यांचा दहशतवाद जिल्ह्याला आणि द राणेंनंतर त्यांची मुलांचा दहशतवाद जिल्ह्याला भोगावा लागतो आहे हे सगळं ज्ञान सगळं उघड्या डोळ्यांनी बघताय